समर्थ श्रीराम. महाराज देहानी जरी गेलेत तरी मनातनं नाही गेले, त्यामुळे पुन्हा व्यक्तिदर्शन हा भाग बघू. सगुण स्वरूप. महाराजांची उंची सुमारे 5.5 फूट असून त्यांचं वजन जवळजवळ 150 पौंड होतं. त्यांचा बांधा मध्यम प्रकारचा असून त्यांचे अवयव घट्ट आणि भरलेले होते. त्यांचा रंग गोरा खरा, पण त्यात थोडी पिवळसर झाक होती. रुंद चेहरेपट्टी, भव्य कपाळ, सरळ नाक, मोठा जबडा, भरलेली मान, मोकळी जीवणी, तुटका कान, सरळ आणि पांढरे शुभ्र दात आणि भुवयांच्या खाली लकलकणारे चमकदार डोळे अशी त्यांच्या उत्तमांगांची ठेवण होती. त्यांच्या तोंडावर एक प्रकारचं तेज तरळत असून त्यावर खेळत असणाऱ्या मंदस्मितानी प्रत्येक माणसावर त्यांची सहज छाप पडायची. वयाच्या 45 वर्षांपर्यंत त्यांचं शरीर सडसडीत होतं, पण ते हडकुळे कधीच नव्हते. गोंदवल्याला येऊन स्थितवस्ती झाल्यानंतर थोडंसं पोट सुटलं एवढंच. आजोबा आणि आजी त्यांना गणपती म्हणून हाक मारीत आणि वडील आणि आई गणू म्हणून हाक मारीत. मित्र आणि गावचे लोक त्यांना गणू बुवा म्हणत आणि उत्तर भारतात लोक त्यांना दख्खन के महाराज असं म्हणत. सर्व शिष्यमंडळी त्यांना महाराज म्हणत. तुकामाई त्यांना माझा बाळ असं म्हणून हाक मारत आणि ते स्वतः ब्रह्मचैतन्यबुवा रामदासी अशी आपली सही करत. कपडे कसे होते त्यांचे? तर महाराज 24 तास लंगोटी घालीत. कमरेला कधी जाड गोफ असे, कधी जाड दोरी असे, पण कधी लंगोटीचाच अर्धा भाग कमरेला बांधून बाकीची लंगोटी घालीत. ते बहुधा उघडेच असत, पण पुष्कळ वेळा कफनी, टोपी, फरगुल किंवा छाटी देखील घालीत. कमरेला केव्हा केव्हा ते पितांबर, धोतर किंवा उपरणं गुंडाळीत. बऱ्याच वेळा ते डोक्याला रुमाल किंवा उपरणं किंवा पंचा बांधायचे. त्यांच्या पायामध्ये बहुतेक 24 तास खडावा असायच्या. पुष्कळ वेळा ते हातात रुमाल ठेवायचे. रामासमोर एक कोच ठेवलेला होता, अजूनही तो तसाच आहे, म्हणजे सोफा. त्यावर ठेवलेल्या तक्क्याला ते टेकून बसायचे आणि वामनराव ज्ञानेश्वरी त्यांचे कपडे सांभाळायचे. महाराजांचं सर्वसामान्य वागणं कसं होतं? तर त्यांची दिनचर्या सर्वसाधारणपणे अशी होती. ते 5:30-6 वाजता उठायचे. शौचमुखमार्जन आटोपून रामरायाचं दर्शन घ्यायचे. नंतर सिंहासनावर म्हणजे कोचावर बसून मंडळींना भेटायचे. त्यावेळी आज रामाला नैवेद्य काय करायचा या प्रश्नापासून तर हे जग का आणि कसं उत्पन्न झालं या प्रश्नापर्यंत बोलणं चालायचं. कधी कधी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास ते निरूपणाला बसायचे. नाथ भागवतातली एखादी ओवी घेऊन त्यावर 1.5-2 तास निरूपण व्हायचं. त्यानंतर ते कधी मंदिरात ऊन पाण्याने तर कधी ओढ्यावर गार पाण्याने स्नान करायचे.
पुढे गंध आणि मुद्रा लावून संध्या व्हायची. इतकं होईपर्यंत 12 वाजून जायचे. नंतर रामाला नैवेद्य होऊन सर्वांच्या बरोबर त्यांचं जेवण व्हायचं. जेवण झाल्यानंतर महाराज थोडी विश्रांती घ्यायचे. दुपारी 3:30-4 वाजता मंदिरामध्ये पोथीचं वाचन असायचं. त्यानंतर कधी कधी ते शेताकडे जायचे किंवा नुसतेच जरा बाहेर जाऊन यायचे. पुढे मग फराळ, भजन, आरती व्हायची. तोपर्यंत रात्रीचे 11, 11:30 वाजायचे. त्यानंतर कोणाला काही खाजगी बोलायचं असल्यास त्यात वेळ जायचा. आणि हे सर्व संपून सगळी मंडळी झोपल्यानंतर रात्री 12, 12:30ला श्री महाराज स्वतः निजण्यास जात. पण इथे एक गोष्ट ध्यानामध्ये ठेवणं जरूर आहे की इतका सगळा दिनक्रम वर्षातून काही थोडे आणि मोजके दिवसच होत असे. याचं साधं आणि स्पष्ट कारण असंच आहे की त्यांच्याबरोबर गोंदवल्याला नेहमी 400-500 माणसं असल्यामुळे रोज काहीतरी नवीन भानगड उत्पन्न व्हायची. आज कोणाचं मूल आजारी आहे तर उद्या कोणाचा सासरा गेला, कोणा सासवासुनांचं भांडण झालं तर कोणाची शिवीगाळ झाली, कोणाचे दागिने हरवले, कोणाचे कपडे चोरीला गेले, कोणाच्या मुलीचं लग्न जुळलेलं मोडलं तर कोणाच्या मुलाला वेड लागलं, कोणाच्या व्यापारामध्ये नुकसान आलं तर कोणाला नोकरीवरून कमी केलं, कोणी रुसून अन्न सोडलं तर कोणी देव भेटत नाही म्हणून डोकं फोडून घेतलं. ही आणि अशा प्रकारची अनेक लचांड रोज उत्पन्न व्हायची आणि ती सगळी शेवटी महाराजांच्याकडे यायची आणि त्यांनी त्यांचा निकाल लावायचा. म्हणून त्यांची दिनचर्या ठरलेली नसे. कोणत्या दिवशी काय लचंड उत्पन्न होईल याचा अंदाज कोणालाच नसल्यामुळे तिकडे महाराजांचा किती वेळ जाईल हे कोणाला सांगता यायचं नाही. पुष्कळ वेळा ते स्वतः नवीन झेंगटी उत्पन्न करीत आणि मग ती निस्तरण्यातच बराच वेळ जाई. अर्थात असं करण्यात लोकांना शिक्षण देण्याचाच त्यांचा हेतू असे. म्हणून एका दृष्टीने श्री महाराज दिवस कसा घालवायचे हे सांगणं अगदी सोपं आहे, पण दुसऱ्या दृष्टीने ते सांगणं फार कठीण आहे. एक गोष्ट मात्र खरी की सकाळी उठल्यापासून ते रात्री अंथरुणावर पडेपर्यंत नव्हे 24 तास श्री महाराजांना फुरसतीचा स्वस्थपणा कधीच नसे. कारण रात्री अंथरुणावर पडल्यावर देखील त्यांना गुप्तपणे भेटणारे लोक होते. महाराजांच्या सवयी आवडी निवडी बघू आता. महाराज पोहण्यामध्ये फार पटाईत होते. मुळीच पोहता न येणाऱ्या माणसाला बरोबर घेऊन ते गंगेतून या तीरापासून पलीकडच्या तीरावर सहज जायचे. उताणे पडून पाण्यावर ते सहज तरंगायचे. घोड्यावर बसण्याची कला त्यांना फार चांगली येत होती. कसल्याही वात्रट किंवा मुरदाड घोड्याला ते अगदी नरम आणायचे. पूर्ववयात इंदूरला असताना पागेकडील कोणत्याही घोड्यावर बसण्याची परवानगी शिवाजीरावांनी त्यांना देऊन ठेवली होती. लहर लागली म्हणजे ते बरेच वेळा एखाद्या चांगल्या घोड्याला पळवून आणायचे.
त्या जनावराला एकदा का त्यांचा स्पर्श झाला की ते त्यांना वश व्हायचं. इतकेच नाही तर ते त्यांच्यावर अतिशय प्रेम करू लागायचं. इंदूरहून निघताना प्रेमाने महाराजांनी शिवाजीरावांचा निरोप घेतला आणि ते तसेच बागेत गेले. तेव्हा त्यांच्या आवडीचा एक पांढरा अरबी घोडा होता. त्याच्या पाठीवर थाप मारून महाराज म्हणाले, बेटा, मी आता इंदूर सोडतोय बरं का. हे शब्द ऐकून त्या घोड्याच्या डोळ्याला पाणी आलं. तो त्यांचं अंग चाटू लागला. महाराज पळण्यात, झाडावर चढण्यात फार निष्णात होते. वयाच्या 60-65व्या वर्षी सुद्धा ते पळू लागले ना तर त्यांच्याबरोबर धावणं कठीण जाईल. सूर्यनमस्कार, दंड ते चांगले काढायचे आणि खो खो, आट्यापाट्या असे जे खेळ होते ना ते हौसेनी चांगले खेळायचे. त्यांचं चालणं भरभर असे. शरीर भरदार असल्याने त्यांचं चालणं मोठं ऐटबाज दिसे. वय झाल्यामुळे पुढे पोट सुटलं तरी त्यांचा चटपटीतपणा आणि चपळपणा मात्र कायम होता. वयाच्या 62व्या वर्षी काशीमध्ये पायात खडावा घालून 100-125 दगडी पायऱ्यांचा घाट ते चटचट चढत आणि उतरत. त्यांच्या राहणीची ढब गरिबीची होती, पण तिच्यामध्ये दैन्यपणा नव्हता. थंडी, ऊन, वारा, पाऊस यांचा त्यांच्यावर परिणाम होत नसे. त्यांच्या शरीराच्या श्रमाच्या मानाने त्यांचं खाणं अगदी थोडं होतं. त्यांना गोडाचा कंटाळा होता. बाजरीची भाकरी आणि पिठलं आणि अगदी तिखट आमटी असलं जाडं भरडं अन्न त्यांना जास्त आवडायचं. पूर्वायुष्यात एकाकी फिरत असताना ते भिक्षा मागून आणलेलं पीठ नदीच्या किंवा विहिरीच्या पाण्याबरोबर गिळायचे. कधी कधी त्याचं पानगं भाजून ते खायचे. कधी जंगलामध्ये जी फळं मिळतील ती खाऊन त्यांनी दिवस काढायचा. लोकसंग्रह सुरू झाल्यानंतर मंडळी देवाला जो नैवेद्य करीत त्यातलं थोडंसं आपण खात. जेवण फक्त 2 वेळा. पहिले दुपारी 12-1 वाजता आणि दुसरं रात्री सर्वांचं झाल्यावर 9-9:30 वाजता. उरल्या सुरल्या मंडळींबरोबर बाजरीची भाकरी, पिठलं, आमटी, डाळिंब्याची उसळ किंवा आंबट आंबट पण घट्ट दही हे त्यांच्या आवडीचे पदार्थ होते. कपाळी केशरी गंध, मध्ये काळी रेघ आणि कपाळावर मुद्रा असं ते लावायचे. बसताना बहुतेक अर्ध पद्मासन घालून ते बसायचे. वय झाल्यावर वाचण्यासाठी ते चष्मा लावायचे. स्वच्छ आणि वळणदार अक्षराची त्यांना फार आवड होती आणि त्यांचं स्वतःचं अक्षरसुद्धा फार सुबक वळणदार होतं. मोठ्याने स्पष्ट आणि अर्थ समजून वाचणाऱ्याची त्यांना मोठी आवड असे.
विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासात मागे पडता कामा नये असं ते वारंवार सांगायचे. त्यांना लहान मुलं विशेष आवडायची. ते लहान मुलांमध्ये खेळायचे, त्यांच्या मनाप्रमाणे वागायचे. श्री महाराज आपल्या घरी यावेत असं ज्याला वाटे त्याने आपल्या लहान मुलाला किंवा मुलीला त्यांना घेऊन यायला पाठवावं आणि त्यांनी सुद्धा आढेवेढे न घेता जावं. हे अगदी गोंदवल्याला नेहमी पाहायला मिळायचं. जशी लहान मुलांची तशीच कवितेची आणि गोड गळ्याच्या गायनाची त्यांना आवड होती. ते स्वतः कविता रचित आणि लोकांनी केलेल्या कवितांचा मोठ्या रसिकतेने परामर्श घेत. तसंच ते बसल्या बसल्या मारुतीरायाचं सुंदर चित्र काढीत. श्री महाराजांना स्वाभाविक आवड भजनाची, देवाच्या गोष्टींची, नामस्मरणाची आणि एकांताची. तरी प्रापंचिक लोकांचा आणि त्यांच्या सगळ्या चऱ्हाटाचा त्यांनी कधी म्हणून कंटाळा केला नाही. स्वभावतः त्यांना विद्वान माणसांपेक्षा अडाणी मनुष्य आवडायचा, श्रीमंतापेक्षा गरीब मनुष्य आवडायचा, शहरात राहण्यापेक्षा खेडेगावात राहणं पसंत करायचे. नवरा बायकोमध्ये, आई बाप मुलांच्यामध्ये, भाऊ बहिणींच्यामध्ये निष्कपट प्रेम असलं ना की त्यांना त्याचं फार कौतुक, विशेष कौतुक वाटायचं. सासू सून प्रेमाने राहिल्या तर ते दोघींचीही स्तुती करायचे. प्रपंचामध्ये का होईना पण निष्कपट प्रेम करायला शिकणं हे भगवंतावर प्रेम करायला शिकण्याची पहिली पायरी आहे असं ते नेहमी म्हणायचे. आज आपण इथेच थांबू. श्रीराम समर्थ. श्रीराम.